तर मंडळी, छान असा हा केक तयार झालेला आहे आणि किती सुंदर डिझाईन झालेली आहे. एकदम सिम्पल सोबर आहे. इथे मी हे आर्टिफिशियल बॉल्स आहेत तर ते मी यूज केलेले आहेत आणि त्याचसोबत हे शुगर बॉल्स आहेत तर ते मी इथे यूज केलेले आहेत. सगळं साहित्य उचलून ठेवलेलं आहे आणि भरून ठेवलेलं आहे. आणि आता केकची ऑर्डर आहे तर केक बनवायला घ्यायचा आहे. आणि आता त्यात लाईटचं बघूयात कसं काय होतं, कारण पावसामुळे सांगू शकत नाही. <laughs> तरी पण केक तर बनवलाच पाहिजे. सिम्पल सोबर केक आहे, निकिताचाच आहे. निकिताचा बड्डे आहे आज, तर त्या संदर्भात तर म्हणजे तिच्यासाठीच बनवायचा आहे आपल्याला केक. तर 1 किलोचा केक आहे आणि मी व्हाईट रोज फ्लेवरमध्ये बनवणार आहे. एकदम सिम्पल सोबर छान असा. तर चला घेते आता केक बनवायला आणि मग केक बनवून झाल्यावर मग पुन्हा बोलूयात. तर चला छानशा केकला आता इथे मी सुरुवात करते. इथे मी स्पॉन्ज आधीच बनवून घेतलेला आहे. 1 किलोच्या स्पॉन्जसाठी म्हणजे केकसाठी मी 350 ग्राम म्हणजे प्रीमिक्स घेतलं होतं व्हॅनिलाचं आणि याचे मी 3 लेअर करून घेतलेले आहे. तुम्ही जर म्हणजे नवीन असाल तर तुम्ही म्हणजे जास्त घेऊ शकता, 380 ग्राम च्या आसपास वगैरे घेऊ शकता. आम्हाला कसं म्हणजे मला तरी असा परफेक्ट अंदाज आता झालेला आहे, त्यामुळे मग मी 350 ग्राम असं इथे प्रीमिक्स घेतलेलं होतं. आणि छानसं प्रीमिक्स मी म्हणजे बेक करायला ठेवलं होतं कढईमध्येच, मोठ्या कढईमध्ये. त्याच्यामध्ये तेल टाकलं होतं जवळजवळ मी 3 पळ्या आणि पाणी टाकून फक्त ते जसं हवं तसं ते बॅटर करून घ्यायचं. आणि छानसं बॅटर करून घेतल्यानंतर मग ते आपल्याला ज्या भांड्यामध्ये करायचं आहे तर त्या भांड्यामध्ये फक्त त्या टीनला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी फक्त तेल लावते. जर तुम्हाला असं वाटत असेल चिकटेल किंवा काय असं, तर तुम्ही थोडासा त्याच्यावर मैदा स्प्रेड केलात ना तरी चालू शकतं. आणि तुम्हाला जर टीन बघायचं असेल तर तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये बाजूला दिसतच असेल. फक्त तेल लावून मी घेतलेलं होतं आणि म्हणजे काहीच वाया गेलेलं नाही आहे. एकदम पूर्ण जसा आपण म्हणजे बेस पूर्ण लावला होता त्याचप्रमाणे निघालेला आहे. आणि छानसं असं इथे मी 3 लेअर करून घेतलेले आहेत. हा जो फ्लेवर आहे याचा, तर व्हाईट रोज फ्लेवरचा केक आहे. आणि त्याच्यामध्ये मी ना म्हणजे मला बटरस्कॉच पण म्हणजे खूप आवडतो, तर मी बटरस्कॉच थोडंसं ॲड केलेलं आहे. आणि प्रत्येक लेअरवर मी जे आपले काय म्हणतो त्याला चोको चिप्स जे आहेत ना, तर ते पण मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. त्याने केकला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. तर इथे बघा, मी इथे केक पूर्ण असं छान म्हणजे त्याला फिनिशिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना याच्यावर अशी छानशी एक डिझाईन करायची. एकदम सिम्पल असा हा केक आहे, जास्त काही म्हणजे असं त्याच्यावर मी केलेलं नाही आहे. तुम्ही पुढे ते पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा.
तर इथे बघू शकता, छान असं हे फिनिशिंग करून घेतलेलं आहे मी केकला. आणि त्यानंतर जे प्लेन स्क्रॅपर आहे ना, तर ते प्लेन स्क्रॅपर घ्यायचं आहे आणि प्लेन स्क्रॅपरच्या साह्याने आपल्याला ही अशी वेव डिझाईन तयार करायची आहे. तर मी इथे एकदम हलकी डिझाईन तयार केली होती, जास्त पण त्याच्यावर दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीमध्ये. तर इथे बघा किती सुंदर अशी ही डिझाईन झालेली आहे. आणि पुन्हा वरची जी एक्स्ट्राची क्रीम होती ना, तर ती थोडीशी काढून घेतलेली आहे. आणि वरसुद्धा आपल्याला पूर्ण जी म्हणजे लहरी डिझाईन आहे, तर बघा ही आतल्या बाजूने अशी आपल्याला पॅलेटने फिरवत घ्यायचं आहे आणि छान अशी ही डिझाईन तयार करायची आहे. तर ही डिझाईन पूर्ण झालेली आहे. तर एकदम सिम्पल सोबर डेकोरेशन आहे केकचं, तुम्ही ते बघू शकता. आधी जे हे मी गोल्ड पर्ल्स आहेत, शुगर बॉल्स, तर ते मी मोठी साईज आहे ना ती घेतलेली आहे. ते थोडेसे असे केकला लावून घेतलेले आहेत. त्यानंतर मीडियम साईज घेतलेली आहे आणि ते सुद्धा आपल्याला या प्रकारे केकला पूर्ण लावून घ्यायचं आहे. जास्त नाही टाकायचं, जास्त गजबज नाही करायचं. आणि त्यानंतर मग एकदम छोटी साईज येते, तर ही बघा माझ्या हातात आहे ती, तर ही एकदम छोटी साईज आहे. तर ही पण आपल्याला याच्यावर पूर्ण टाकून घ्यायची आहे, केकला पूर्ण लावून घ्यायची आहे. वरच्या बाजूने अशी टाकून घेतल्यानंतर बाजूने सुद्धा आपल्याला असं फेकल्यासारखं करायचं आहे. ते बरोबर ते क्रीमवर ते जाऊन म्हणजे चिटकून बसतं आणि खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. तर त्यानंतर इथे मी जे गोल्ड बॉल आहेत टॉपर्स आणि जे चकचकवाले आहेत तर ते सुद्धा इथे घेतलेले आहेत. तर ते पिंक घेतलेले आहेत. मुलीचा बर्थडे आहे म्हटल्यावर थोडंसं पिंकिशच सगळं असतं नाही का. तर व्हाईट केक पूर्ण पूर्ण मी ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी गोल्ड आणि पिंक असं कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि छान असं मी हे कॉम्बिनेशन इथे करत असताना इथे बघू शकता वरच्या बाजूला इथे असे मी हे टॉपर्स लावून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला सेम म्हणजे अपोजिट साईडला खालच्या बाजूने लावून घ्यायचे आहे. तर ते सुद्धा इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने लागलेले आहेत आणि खूप छान अशी ही डिझाईन तयार होते. तुम्हाला मी आता दाखवतेच, तर एकच मिनिट, हे बघा. तर ही अशी सुंदर डिझाईन तयार झाली आहे, एकदम सोपी एकदम छान अशी ही डिझाईन. आणि माझ्याकडे हे प्लास्टिकचं टॉपर होतं, तर हे सुद्धा मी इथे ॲड केलेलं आहे आणि छानसा केक आपला इथे रेडी झालेला आहे. तर मंडळी छान असा हा केक तयार झालेला आहे आणि किती सुंदर डिझाईन झालेली आहे, एकदम सिम्पल सोबर आहे. इथे मी हे आर्टिफिशियल बॉल्स आहेत तर ते मी यूज केलेले आहेत आणि त्याचसोबत हे शुगर बॉल्स आहेत तर ते मी इथे यूज केलेले आहेत. आणि छानसे टॉपर्स आणि टॉपर्ससहित आपला हा 1 किलोचा रेडी केक रोज फ्लेवरमध्ये केलेला आहे, व्हाईट रोज फ्लेवर, आणि खूप सुंदर असा हा केक झालेला आहे. तर तुम्हाला हा केक कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. मंडळी मस्त असा केक बनवून झालेला आहे, तुम्ही आता पाहिलाच आहे आणि कसा झाला आहे मला खरंच सांगा आणि डिझाईनही कशी झाली आहे ती पण नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा. तर आज दिवसभरात एवढं सगळं झालेलं आहे आणि आत्ता वाजले आहेत 5:30. आत्ता वाजले आहे 5:30. आता मला खरं जायचं होतं खानापूरला, पण आता आभाळ तर पूर्ण भरलं आहे आणि पावसाचा भरोसा नाही आहे. त्यात मध्येच लाईट गेलेली, त्याच्यामुळे मग मला केक बनवायलासुद्धा लेट झालं. 3:30 वाजता लाईट आली, त्याच्यानंतर मग मी केक बनवायला घेतला क्रीम वगैरे फेटून. तर बघूयात, त्यात मोठी गाडी चालू नाही आहे, तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून मग <laughs> बघू, शक्यतो मग उद्या जाण्याचा प्रयत्न करते. आज कॅन्सलच करते, मला प्रथमेशकडे जायचं आज राहूनच जातं आहे. आज बरोबर महिना झाला त्याच्या ॲक्सिडंटला आणि म्हणजे तो दिवस गेला महिना, म्हणजे तो दिवस एकदम असा खूप डेंजर होता आणि अचानक सगळं एकदमच हे झालं. आणि पण असो, आता तो व्यवस्थित आहे हे महत्त्वाचं आहे, खूप छान आहे आणि आता तो त्याच्या घरीसुद्धा आहे. तर तेच त्याला जसं मी तिकडे सोडून आले ना, तर परत गेलीच नाही आहे, म्हणजे जायला चान्सच नाही मिळाला, काही ना काहीतरी चालूच आहे, त्याच्यामुळे मग नाहीच वेळ मिळाला. आणि शिवांश पण तापला थोडासा, तर त्यालाही मला पाहायचं आहे. तर बघू उद्या मग अख्खा दिवस मी तिकडेच हे करेन, खानापूरलाच घालवेन. तर आत्तापर्यंत एवढंच. आता जरा केक वगैरे बनवून झाला आहे, आता मस्त चहा घेते, जरा फ्रेश होते आणि मग बाकीच्या कामाला लागते, मग बोलूयात. माझा वेळ सगळा किचनमधला इथे तुम्ही बघू शकता, किचनमधूनच माझा हे व्हिडिओ शूट. इथे बाहेर छान असा पाऊस चालू आहे, मस्त असं थंड वारं सुटलेलं आहे, मनी प्लांट पण छान फुटलेला आहे आणि त्याचसोबत इथे गरमागरम चालू आहे बटाटा भजी. छान अशी बटाटा भजी करते. म्हटलं मस्त पाऊस पडतो तर चला म्हटलं काहीतरी गरम गरम करूयात, असं छान असं जरा झणझणीत चमचमीत. तर घेवड्याची आमटी केलेली आहे, भात झालेला आहे, भाकरी पण झाले. तर आता बटाट्याची भजी घेतली आहे तळायला, आता पटकन तळून घेते, म्हणजे थोडीच तळते मुलांना म्हणजे फक्त. आणि आहो आल्यानंतर आहोंना पुन्हा मग हे करते, आहो आणि मी, कारण गरम गरम छान लागतात आणि गरमच जरा या वातावरणामध्ये गरम खायला खूप भारी. तर चला मस्त हे बटाटा भजी करून घेते आणि मग तुम्हालाही बोलवते बटाटा भजी खायला. तर मंडळी छानशा केकसोबत आपल्या दिवसाचा शेवट झालेला आहे आणि जेवायला घेतला आणि लाईट गेली, त्यानंतर लाईट काही आलीच नाही, कारण आणि आज सकाळी पण लाईट नव्हती, त्याच्यामुळे मोबाईल चार्ज नव्हता आणि जेवढा होता तेवढ्यामध्येच व्हिडिओ घेणं वगैरे झालं आणि लाईट आली ते त्यावेळेस ते व्हिडिओज बनवत होते, त्याच्यामुळे चार्जिंगला काही लावला नाही. असो, तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.